दादासाहेब कुंभारे विडी कामगार वसाहतीचे व्याज माफी प्रमाणपत्र राज्याचे महसूल मंत्री व नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. नागपूर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे कामठी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व सांस्कृतिक केंद्रामध्ये व्याजमाफी प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाचशे त्रेसष्ट गाळेधारकांचे व्याज, त्याच्यावर आकारण्यात येणाऱ्या विलंब शुल्क एकूण सहा कोटी एकाहत्तर लक्ष बासष्ट हजार पाचशे ऐंशी रुपये माफ केलेले प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. दादासाहेब कुंभारे विडी कामगार कॉलनी, कामठी या परिसरातील पाचशे त्रेसष्ट गाळेधारकांच्या व्याज व विलंब शुल्कावर महायुती सरकारने मोठा निर्णय घेतला असून आता माफ असल्याने गाळेधारकांना फक्त मूळ रक्कम भरावी लागेल. या संदर्भात विडी कामगार कॉलनी येथील गाळेधारकांचे व्याज माफ करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराने हा प्रस्ताव राज्य सरकारसमोर ठेवण्यात आला व शासनाने दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राधिकरणाच्या प्रस्तावास मान्यता दिली आहे. यामुळे गाळेधारकांसाठी मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. यावेळी कार्यक्रमाला प्रामुख्याने माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे, म्हाडाचे मुख्याधिकारी डॉक्टर विजय इंगोले, भाजप जिल्हा महामंत्री अनिल निधान, कोषाध्यक्ष अजय अग्रवाल, शहराध्यक्ष मंगेश यादव, कामठी नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अजय कदम, राज हाडोती, विवेक मंगतानी, चंद्रशेखर तुप्पट, कपिल गायधने, प्रतीक पडोले, दिनेश बिल्लारवान, आशू अवस्थी, राजेश देशमुख, राजेश खंडेलवाल, विनोद वाधवानी, अभिलाष यादव, कमल यादव, कुणाल सोलंकी, राजेश शर्मा, प्रभाताई राऊत, उदास बनसोड, अंकुश बांबोर्डे, सावलाताई सिंगाडे यासह मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक व लाभार्थी गाळेधारक उपस्थित होते.